पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
आपला भारत देश हा महासत्ता होण्याच्या दिशेने अतिशय विश्वासाने आणि वेगाने पाऊल टाकत आहे. मात्र आपण महासत्ता होऊ नये यासाठी काही परकीय शक्तींकडून देशाचं भविष्य असलेल्या तरुण पिढीला अंमली पदार्थांच्या आहारी लोटण्याचा कट रचला जात आहे. मात्र तरुणांनी कोणत्याही नशेच्या आहारी न जाता आपल्या देशाला महासत्ता बनवण्यात मोलाचा वाटा उचलावा, असं आवाहन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो मुंबईचे माजी संचालक I R S Sameer Wankhede यांनी कल्याणात केलं आहे. येथील माजी आमदार नरेंद्र पवार आणि हेमलता पवार यांच्या पुढाकाराने कल्याण विकास फाउंडेशन तसेच ॲडव्होकेट शिवानी कांबळे यांच्या यंग इंडिया कल्याण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मिशन नशामुक्त कल्याण कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला केडीएमसीचे आयुक्त अभिनव गोयल, माजी आमदार नरेंद्र पवार, कल्याण विकास फाउंडेशनचे अध्यक्ष हेमलता पवार, यंग इंडिया कल्याणच्या ॲडव्होकेट शिवानी कांबळे, सदस्य यतीन चाफेकर, के सी गांधी शाळेचे ट्रस्टी मनोहर पालन यांच्यासह कल्याणातील ज्येष्ठ मंडळी, शालेय महाविद्यालयीन शिक्षक आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
Is a helpline. आपले जे अ, माननीय गृहमंत्री जे आहेत, त्यांनी इनॉग्रेट पण केलेलं आहे. त्याला one nine three three Manas helpline म्हणतात. So that belongs to the Ministry of Home Affairs. तर त्या अनुषंगाने जर कोणाला इन्फॉर्मेशन द्यायची आहे, काय एनी प्लॉझिबल इनपुट्स आहेत किंवा ड्रग कन्झम्पशन, ड्रग सेल्स आहे, सो अनॉनिमिटी ठेवून ते सरकारला इन्फॉर्म वगैरे करू शकतात. सर्वात प्रथम कल्याण डोंबिवली म्युन्सिपॅलिटी, आमचे पवारजी, त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद त्यांना की म्हणजे सातत्याने त्या लोकांनी नशामुक्ती अभियान वगैरे ते राबवतात कल्याण डोंबिवलीमध्ये. सर्वात प्रथम जे कल्याण डोंबिवलीमध्ये इश्यूज आहेत, गांजा, चरस आणि त्यानंतर मेफेड्रॉन, या संदर्भात त्यांना अवेअरनेस, कुठल्या प्रकारचे ड्रग्ज असतात, लिगल तरतूद काय, एनडीपीएस ची तरतूद काय आणि त्यामध्ये काय शिक्षा होणार त्यांना, जर कोणीतरी आढळलं तर त्याचा उपकार काय, तर हे सर्व म्हणजे अवेअरनेस सेशनची गरज होती आणि त्या निमित्ताने मी मुंबईला आपला कल्याण डोंबिवली आलो होतो.